आज खाऊया भाजून चिंबोऱ्या. चला बनवूया चिंबोऱ्या. चला आता पेट आपण चूल पेटूया. आता आपली चूल पेटली.
दादा, आपलं नाव?
माझं नाव शुभम कोळी,
अच्छा, प्रॉपर मग आपलं कोणतं गाव?
गव्हाण.
तर आता आपलं बनणार आहे भाजून चिंबोऱ्या. तर डायरेक्ट दादा, आता काय करणार आपण? हे डायरेक्ट चुली टाकणार का?
हा, डायरेक्ट चुली. आग मस्त पेटली तर डायरेक्ट चुलीत टाकणार.
अच्छा अच्छा, मासा आपण डायरेक्ट जिवंत टाकणार का डायरेक्ट?
दहा पंधरा मिनिटं. हा, जिवंत टाक. या चिंबोऱ्या आता आपण आगीत टाकू.
दादा, पूर्ण जिवंतच आहे?
हा, जिवंत आहेत, जिवंत टाकून द्यायच्या.
जिवंत टाकून द्यायचे? अच्छा,
उलट्या टाकून द्यायच्या, नाही तर पलालणार नाही. तर या आणल्या तर मग आपण अजून चिंबोऱ्या त्या पलटी करून ते बघ.
ते मस्त पाहिजे दादा, भाजायचे असं कडून ना?
हम्म. चिंबोरी तंदुरी.
अच्छा, तंदुरी, हां बरोबर. दादा, मग याची टेस्ट कशी असते? मग मी असं आयटम कधी बघितलं नाही.
याची टेस्ट खालीस, एकदा खालीस तर परत तेच करशील, सगळं सोडशील.
काय बात करतो?
भारी असते.
मग याच्या मीठ बीट मीठ बीट काय टाकायचं नाही का?
नाही, काय नाही टाकत. बघा आता दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपल्या चिंबोऱ्या मस्त भाजलेल्या आहेत. त्यांना आता काढू आणि मस्त खाऊ.
हो दादा, रेडी झालं पूर्ण हे?
हा, रेडी झाले.
इथे नांगी काढली दादा. आता हे ऑलमोस्ट दादा रेडी झाले पूर्ण हे?
हा, रेडी झाले.
अच्छा दादा, दादा साईडला काढलेले आहेत.
चला मित्रांनो, आपल्या चिंबोऱ्या भाजून तयार आहेत, आता खाऊया.
हो हो, झालं रेडी.
काय
हो
बसतानाच वाटतं तुम्ही अर्धा काम केला हो.
दादा, रेडी झालं पूर्ण हे?
पूर्ण रेडी झाले बघा.
बादलेल्या चिंबोऱ्यांची मेजवानीच भारी रे. हे बा भाजलेल्या चिंबोऱ्याची चव असते ना, ते बघा.
कसं झालं टेस्ट?
त्याचा तुम्हाला जर तुम्ही चिंबोरच नाही कुठली मच्छी भाजताय त्याचा कुठला साईड इफेक्ट नाही तुम्हाला, म्हणजे तुमच्या शरीराला काही त्याचा हानीच नाही, कारण तो भाजलेला आहे नॅचरल जंगलातल्या लाकडांवर, बरोबर आहे.
ओके, रोस्ट केलेला आहे.
त्याच्यात नाही तेल नाही मसाला, कोलेस्ट्रॉलचा वगैरे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, हायजीनचा काही प्रॉब्लेम नाही आहे. भाजा आणि मस्त खा, किती पण खाला तरी त्रास नाही.
बघा, मस्त मांस निघालेलं आहे.
मस्त निघालाय मस्त. मी मस्त का
हे मांस दादा पूर्ण भाजलेलं पूर्ण ना?
हा, पूर्ण भाजलेले.
जरा टेस्ट करून सांग बरं कसं आहे.
हा, पूर्ण भाव आहे,
हो,
एक नंबर.
एक नंबर रेसिपी मला एक नंबर झालेली आहे. दादा, नांगा तोडून दाखव ना.
तोच तोडील
आणि दादा मला बोले खाऊन बघ.
जोराने, त्याला सोय दिली जोराने. हे घे
हो दादा, नांगी.
घे घे, ह्या स्पेशल तुझ्यासाठी लॉलीपॉप काढलाय, चिंबोरी चिंबोरी लॉलीपॉप. बघ कसा आहे, टेस्ट करून फक्त सांग.
हो हो, बापरे, बघा.